फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड यांच्यासह सात सरपंचांचे होणार भाजपमध्ये प्रवेश. दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड यांच्या नेतृत्वाखाली होटगी जिल्हा परिषद मतदारसंघातील सात गावचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि शेकडो काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती फताटेवाडीचे सरपंच श्री राठोड यांनी सांगितले. फताटेवाडी गावाने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठे मताधिक्य दिले, तरी पण काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून आम्हाला विचारात घेतलेले नाही. आमच्या गावाने आमच्या गावाने काँग्रेस पक्षाला एकूण तीनशे एकोणनव्वद मतांचा लीड दिलेला आहे. होटगी जिल्हा परिषद मतदारसंघातील सात गावातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांसह शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांसह लवकरच सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुभाष देशमुख, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश करणार असल्याचे सरपंच राठोड यांनी सांगितले.